नमस्कार, सर्व रामभक्तांना जय श्रीराम. आज आपण आपलं raver media यामध्ये रावेरमधील राम मंदिरांचा इतिहास समजून घेत असताना बावीसशे गल्ली आणि वाणी गल्लीमध्ये असलेल्या बालराम मंदिराची माहिती समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. रावेरच्या तीनही श्रीराम मंदिरांमध्ये आकाराने सर्वात लहान असलेल्या या मंदिरातील श्रीराम, लक्ष्मण, सीतामाई व हनुमान यांच्या संगमरवरी मूर्तीही लहानच म्हणजे अवघ्या नऊ दहा इंचांच्या आहेत, म्हणून या मंदिराचे नाव balrammandir असे आहे. या मंदिराला सुमारे एकशे पन्नास वर्षांचा इतिहास आहे. दीडशे वर्षांपूर्वी येथील रावजी दामोदर महाराज यांनी ram उपासना करीत असतानाच मंदिराची स्थापना केली. मंदिरातील मूर्ती कोठून आणल्या याची माहिती उपलब्ध नसली तरी मूर्ती अतिशय सुंदर आणि सुबक आहेत. त्यांनी सत्तर वर्ष रामाची उपासना केली. त्यानंतर भैयाजी बुवा यांनी हे रामसेवेचे व्रत स्वीकारले. या काळात मंदिर दक्षिणोत्तर होते. ते काहीसे जुने झाल्याने त्यांच्यानंतर श्रीराम सेवेची परंपरा हाती घेतलेल्या रामदास भैयाजी बुवा यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला. यावेळी त्यांनी मंदिर आता आहे तसे म्हणजे पूर्व पश्चिम असे केले. हा जीर्णोद्धार एकोणीसशे पस्तीसमध्ये म्हणजे आजपासून सुमारे नव्वद वर्षांपूर्वी झाला आहे. रामदास भैयाजी व लक्ष्मण भैयाजी या बंधूंच्या श्रीराम सेवेनंतर रामदास भैयाजी यांच्या पत्नी सीताबाई यांनीही दीर्घकाळ रामसेवा केली आहे.
सकाळी येतं रामाची स्थापना वगैरे होते. स्थापना झाली की त्या दिवशी तर रामायणाला सुरुवात होते. रामायणाला सुरुवात झाल्यावरचे तर रोज आहे तो स्वाष्ण ब्राह्मण असतात. वेगळ्या वेगळ्या प्रकारचे ब्राह्मण, वेगवेगळ्या प्रकारचे स्वाष्ण असं रोज असते. तर ते नंतर जे आहे तर दुसऱ्या दिवशी रामजन्म असतो. रामजन्माला सर्व गावातले, परगावातले, दूरदूरचे सुद्धा भक्तमंडळी येतात आणि महिना असतो. भाद्रपद महिन्यामध्ये गणपतीची स्थापना असते दहा दिवसाची. त्या दहा दिवसाच्या गणपतीच्या स्थापनेमध्ये जे आहे तर ते <clears throat> Bhagwat सप्ताह पण येतो त्याच वेळेला, महालक्ष्मी पण असतात त्याच वेळेला आणि तिन्ही कार्यक्रम एकाच वेळेला आलेले असल्यामुळे भागवताची जी आहे स्थापना ती आमच्याकडे होते. आणि वर आणि त्याप्रमाणे जे आहे पुढे हे नवरात्र असते. नवरात्रामध्ये सुद्धा नऊ दिवस नवरात्राचं असते. कुमारिका वगैरे असतात, त्यांचे पूजन वगैरे असते, सर्व काही असते. जे रामोत्सवाच्या नंतर आपला भागवत सप्ताह तर येतोच येतो, पण भंडाऱ्याच्या दुसऱ्या दिवशी एकादशी असते. एकादशी झाली की नंतर चतुर्दशीचा कुळाचार असतो. कुळाचार असतो आणि नंतर हनुमान जयंती साजरी होते. जन्मोत्सव गुढीपाडव्यापासून तर पंधरा दिवस जो आहे हा कार्यक्रम आहे तर याचा रामोत्सवाचा असतो. भागवत सप्ताहाचा जो असतो तो झाल्यानंतर मग नवरात्र असते. नवरात्र झाल्यानंतर मग दिवाळी, कार्तिक महिना, काकडा आरती हे सर्व कार्यक्रम चालू असतात. अशी वर्षानुवर्षाची जी परंपरा आहे ती आजपर्यंत सुरू आहे. भगवंत आमच्याकडून करून घेतो आणि अशीच त्याच्या पुढे चालू राहावी हीच रामाचरणी आमची इच्छा आहे. प्रभू रामचंद्र भगवान की जय.
या बालराम मंदिराचे सध्याचे मालक आणि अर्चक पांडुरंग रामदास जोशी आहेत. तेही त्यांच्या पत्नी सौ प्रतिभा यांच्यासह मनोभावे बालराम मंदिराची पूजा अर्चा आणि नित्यकर्म सांभाळतात. मंदिराचे सभागृह पंधरा फूट बाय पंचवीस फुटांचे आहे. आज समोरच सुमारे तीन फुटांचा चौथरा आहे. त्यावर लाकडाची अतिशय सुरेख सुंदर नक्षीदार महिरप आहे. त्यावर श्रीराम, लक्ष्मण व सीतामाई यांच्या मूर्ती आहेत. समोर हनुमंत विराजमान आहेत. मंदिरात विविध देवदेवतांचे आणि पूर्वजांचे फोटो अतिशय सुंदर नीटनेटक्या पद्धतीने लावलेले आहेत.
रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. raver गावातील दोन तीन ram मंदिरापैकी बावीसा वाडा आणि वाणी गल्लीतील प्राचीन भैया रावजी दामोदर जोशी यांनी स्थापन केलेले हे ram मंदिर आहे. पुढे कालांतराने या मंदिराला अग्निप्रलय झाला. त्याची धुरंधरा भैयाजी जोशी यांनी सांभाळली, त्यांचे चिरंजीव रामदास जोशी यांनी सांभाळली. मंदिर अत्यंत पुरातन अशा प्रकारचे आहेत. माझं हे विद्यागुरुचं स्थान आहे. या ठिकाणी मी शिक्षण घेतलेलं आहे. यांचे बरेच शिष्य आहेत आणि पौरोहित्यावर यांनी आपलं जीवन सांभाळून मंदिराची सेवा केलेली आहे. या ठिकाणी रामायण सेवा, भागवत सेवा, त्यानंतर आहे तर अन्नदान सेवा होत असते. परमेश्वर कृपेने उत्तम प्रकारे सेवा करतात. ईश्वर कृपेने सर्वांना रामप्रभूचा आशीर्वाद लाभो ही आहे तर रामचरणी आहे तर सेवा समर्पण करतो.
अशा या बालराम मंदिरात वर्षभर विविध प्रकारचे उपक्रम सुरू असतात. चैत्र प्रतिपदा ते नवमी म्हणजे रामनवमीपर्यंत रामायण पारायण होते. वेदशास्त्र संपन्न पंडित पुरुषोत्तम बुवा दुबे यांनी सुरू केलेली ही परंपरा वेदशास्त्र संपन्न पंडित नथ्थू भैया उर्फ नारायण शास्त्री दुबे, त्यांची मुलं पंडित यदुदत्त आणि पंडित कपिल महाराज समर्थपणे पार पाडतात. भाद्रपद महिन्यात श्रीमद भागवत पारायण होते. जवळपास अडतीस वर्ष वेदशास्त्र संपन्न पंडित विश्वंभर मिसर उर्फ बालमबुवा यांनी ही जबाबदारी पार पाडली. नंतर रवींद्र सराफ यांनीही दोन वर्ष ही सेवा दिली आहे. सध्या पंडित दीपक शास्त्री जोशी उर्फ लाला महाराज हे भागवत पारायण करतात. रावेरकरांची या बालराम मंदिरावर मोठी अगाध श्रद्धा आहे. मंदिरामध्ये मुंबई, पुणे, जळगावसह मध्य प्रदेशातूनही भक्त मोठ्या संख्येने दर्शनाला येत असतात.
या. अहो पांडू काका.